आरोग्य सेवकांना ग्रामीण भागात घराघरात जाऊन वैद्यकीय सेवा द्यावी लागते. अनंत अडचणीतून हे आरोग्य सेवक आपली सेवा बजावतात. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण संसदेमध्ये आवाज उठवू. आरोग्य सेवकांच्या पाठीशी आपण हिमालयासारखे उभे आहोत, अशी ग्वाही खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. Kolhapur आत आरोग्य सेवक संघटनेच्या मेळाव्यात ते बोलत होते. जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवकांनी एकत्र येऊन आरोग्य सेवक संघटनेची स्थापना केली आहे. या संघटनेचा मेळावा Kolhapur आत विद्याभवन इथं पार पडला. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. शहीदांना आदरांजली वाहिल्यानंतर कार्यक्रम पार पडला. संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल खासदार महाडिक यांचा सत्कार संघटनेचे अध्यक्ष मानसिंग वासकर आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार महाडिक यांनी आरोग्य सेवक आपला जीव धोक्यात घालून ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा देण्याचं काम करतायत, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संसदेत आवाज उठवू, सेवकांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे आहोत, अशी ग्वाही खासदार महाडिक यांनी दिली. यावेळी बबलू सनदी यांनी मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Sale, doctor Madane, doctor Kavathekar, doctor Nalawade, doctor Datar, doctor Nirankari, doctor Vardhan यांनी मनोगत व्यक्त केलं. पदाधिकाऱ्यांचा आणि महासंघामध्ये निवड झालेल्या आरोग्य सेवकांचा सत्कार करण्यात आला. विविध क्रीडा स्पर्धांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतलेल्या मृणालिनी नितीन कांबळे आणि राष्ट्रीय कृषीरत्न पुरस्कार विजेते JD Waghire यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष मानसिंग वासकर, महासंघाचे विभागीय अध्यक्ष काका पाटील, जिल्हाध्यक्ष सचिन जाधव यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी Mahesh Deshmukh, AD Kale, Raju Dhenge, Mohan Jambhale, MP Donugade, Satish Dhekale, Rangrao Vaydande, Virendra Kale यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि आरोग्य सेवक उपस्थित होते.